तर इकडे बघू शकता किचन चकाचक झालं. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर सकाळी सकाळी इकडे मी ठेवलेली आहे मूग डाळ शिजत. तर डाळ अर्धीवट शिजून घ्यायची आहे, म्हणजे आज मला बनवायची आहे हरभऱ्याची सुकी भाजी. तर इकडे आज मी मुगाची डाळ टाकून ही भाजी बनवणार आहे. आवडीप्रमाणे मी मसूरची डाळही टाकत असते, पण आज मला मुगाची डाळ टाकूनच ही भाजी बनवायची होती. खूप छान टेस्टी बनते आणि संगसंग वरण भातही मला बनवायचा आहे. तर वरण बनलेलं आहे आणि डब्यातले तांदूळ संपलेले होते. तर कालच हे पॉकेट घेऊन आले, पण रात्री काय मला काढणं झालं नाही. तर आता मी तांदळाचं पॉकेट खोलत आहे. तर एका साईडला बघितलं व्यवस्थित दोरा निघालाच नाही, तर दुसऱ्या साईडला व्यवस्थित निघालेले बघू शकता. एकदम सोप्या पद्धतीने निघतो हा दोरा. तर अगोदर मी तांदूळ काढून घेते, म्हणजे आता जितकं भात बनवायचं तितकंच घेणार आहे आणि नंतर मी डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर हे तांदूळ असे आहे, तुम्ही बघू शकता. नाव काही मी बघितलेलं नाही आहे, फक्त खोललं आणि तांदूळ बघितले कसे आहेत, छान आहेत. तर मी यामधले 1 ते 1.5 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत आणि अगोदर तांदूळ 2-3 पाणी स्वच्छ धुवून भात बनत ठेवते, म्हणजे भात कसा बनेल ते पण समजेल. म्हणजे प्रत्येक वेळी यांना मी सांगत असते एकसारखाच तांदूळ घेऊन या, पण प्रत्येक वेळी चेंज करून आणतात. म्हणून मी अगोदर <laughs> करून बघते भात कसा बनतो, चांगला बनला तर ठेवते, नाहीतरी दुसरं पॉकेट चेंज करून आणायला होते. इकडे तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवले आणि भात बनत ठेवलेला आहे. तोपर्यंत मुगाची डाळ ही अर्धीवट शिजलेली आहे. आता करूया भाजीची तयारी. तर ही हरभऱ्याची भाजी गावाकडून आलेली आहे काल. तर भाजी अगोदर मी निवडून घेत आहे, म्हणजे यामध्ये काळी कुडी काही आहे का ते बघत होते, पण छान आहे भाजी, काही नव्हतं यामध्ये. तर आता भाजी छान चिरून घेऊया एकदम बारीक आणि यासोबत मी मेथीची भाजी, कोथिंबीर हे सगळं बारीक चिरून यामध्येच मिक्स करणार आहे. खूप छान टेस्टी भाजी बनते. आणि तसंच तर गावाकडे हरभऱ्याची भाजी खूप जास्त तोडली जाते आणि ती उन्हाला घालून सुकून डब्यात भरून ठेवायची आणि जेव्हाही खायचं मन आहे ना त्यावेळेत आपण हे बनवून खाऊ शकतो, खूप छान लागते. तर इकडे भाजी एकदम बारीक मी चिरून घेतलेली आहे. तर यासोबत मेथीची भाजी, कोथिंबीर हे पण चिरून यामध्येच ठेवणार आहे आणि भाजीला तडका देते. म्हणजे या भाजीला हिरवी मिरचीचा पेस्टच टाकायचा, म्हणजे लाल मिरची पावडर टाकली तर तितका टेस्ट येणार नाही, म्हणजे हिरवी मिरचीचा फ्लेवर छान येतो, म्हणून हिरव्या मिरच्या भाजून वाटून ठेवलेल्या आहेत मी. तर इकडं लसूणही मी एक 5-6 पाकळ्या वाटून घेतलेला आहे, फक्त लसूण टाकूनच मी तडका देणार आहे भाजीला. तर इकडं लसूणही वाटून मी एका प्लेटात काढून घेतलं. हिरवी मिरच्या ठेचा बनवून फ्रीजमध्ये ठेवलेला होता, तेही काढून घेतला आणि भातही बनलेलेच आहे. तर कुकर मी तिकडच्या बर्नरवर ठेवलेला आहे आणि इकडं ठेवलेली मी कढई. कढईमध्ये घेतलं 2 ते 3 चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरं, ते छान तडतडलेलं आहे. नंतर लसूण टाकलं, परतून घेतलं. हलकासा लसणाचा कलर चेंज होऊ लागला की त्यामध्ये मेथीची भाजी आणि हरभऱ्याची भाजी जी मी चिरून ठेवलेली होती ती टाकून परतून घ्यायचं आहे. अगोदर खूप जास्त वाटते, कढई टप्प भरलेली होती, पण जसं आपण परतत गेलो ना तसं ती कमी होते, म्हणजे एकदम थोडीशी झालेली आहे बघू शकता.
आणि नंतर यामध्ये मी हिरवी मिरचीची पेस्ट टाकले, 1 ते 1.5 चमचा हळदी पावडर टाकलेले, चवीपुरतं मीठ, परतून घेतलं. आता टाकूया यामध्ये मुगाची डाळ. ही मुगाची डाळ असंच टाकली तर व्यवस्थित शिजली जाणार नाही भाजीसोबत, म्हणून मी अगोदरच शिजवून घेतली. पण पूर्णपणे शिजवायचं नाही, डाळ अर्धीवट शिजवायची. आणि मसूरची डाळ जर टाकायची असली तर ती शिजवायची काही गरज नाही, असंच आपण फोडणीमध्ये टाकलं तरी पण चालते. म्हणजे जेव्हा अगोदर मी हरभऱ्याची भाजी बनवलेली होती ना दीपक आशेपर्यंत, तेव्हा मी मसूरची डाळ टाकून बनवलेली होती आणि आज मी मुगाची डाळ टाकून बनवलेली आहे. आणि अशाच प्रकारे आपण मेथीची भाजी बनवू शकतो, खूप छान टेस्टी बनते. तिकडं वरण भातही बनलेला आहे आणि भाजीही बनलेली आहे. तर अगोदर दिनेशला मी इकडं जेवायला वाढलेलं आहे, म्हणजे दिनेश कॉलेजला जाणार आहे म्हणून थोडंसं लवकर मी स्वयंपाक केलं. आणि आमचे राजकुमार इकडं रेडी झालेलेच आहेत आता. तर म्हटलं जेवण कर आणि मग जा. आणि दूध पण आलेलंच आहे, तर अगोदर दूध गरम करते, चहा बनवून घेते माझ्यासाठी आणि मग पुढची तयारी करून घेते. तर इकडं दूधही मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि दिनेशचंही जेवण खाणं सगळं झालेलं आहे आता. आणि चहा घेऊया आणि मगच पुढची कामं करते.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे 10:45 वाजलेले आहेत. आज ना खूप लेट झालं मला सगळी कामं आवरायला, कारण थंडीमुळे कामं आवरत नाही आहेत. आजचा वार सांगितलं तर आजचा वार आहे सोमवार, तारीख आहे 1 डिसेंबर, म्हणजे या महिन्यातला पहिला दिवस आहे. कॅलेंडर पण मी आणखीन बदललेलं नाही आहे, कॅलेंडरचं पानच बदललेलं नाही आहे आणखीन. तर इथं बघू शकता आमच्या घरी आज आणखी 30 तारीखच दाखवत आहे, तर कॅलेंडरचं पान बदलायचं आहे मला. तर आता ते दिवसभरात करूया. इथं कपडे वगैरे ठेवले, दीपकची शर्ट होती एक धुवायची, ती आणून ठेवली. टावेल शर्ट मशीनला लावायचं आहे. आणि स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाकामध्ये हरभऱ्याची भाजी, भात, वरण, भाकरी, जेवायचे हे सगळं बनवलं मी. आणि त्यामुळे थोडंसं पूजेला मला लेट झाला, कारण दिनेशलाही कॉलेजला जायचं होतं, तो पण घाई गडबड करत होता. परत सगळ्यांचंच लवकर आवरलं आणि मला लेट झाला. आणि देवपूजा मी आत्ता केलेली आहे, तर बघू शकता ही आहे आजची देवपूजा. आणि किचनवरती इतका पसारा झालेला आहे ना आता, म्हणजे समजतच नाही की सुरुवात कुठून करू. तर भाकरी बनवल्या असं ठेवलं आणि तवा गरम होता म्हणून इथं दूध ठेवलेलं आहे त्यावरती, आणि आज दूध उत्तू पण गेलं. तर इकडं बघू शकता दूध पूर्णपणे उत्तू गेलेलं आहे. तर आता हे सगळं क्लीन करून घेते. हे भाजी हे बनलेली सगळं कढाई इथंच ठेवलेली आहेत मी, ते उचलून खाली ठेवते. भांडे क्लीन करून घेते. किचनवरती तर इतका पसारा झालेला आहे, खाली पण भांडे इथं जमा करून ठेवलेले आहेत. तर अगोदर मी कपडे मशीनला लावते आणि मगच भांडे क्लीन करायला घेणार आहे. आणि जेवण पण करते, म्हणजे आता कुठला अगोदर करू ते समजत नाही आहे. तर चला, वातावरण छान झालेलं आहे आज, म्हणजे 2 दिवस झालं थोडंसं आभाळ होतं, पण आज ऊन छान आहे. आणि जसं ऊन जास्त असलं ना तसं थंडी पण तशीच वाजत आहे. आभाळ आलं तर थंडी पण थोडीशी कमी होती. तर हे बघू शकता वातावरण छान ऊन आहे. आणि मला फरशी पुसायची होती, म्हणजे सकाळी झालंच नाही, आज लेट उठलेली ना त्यामुळे कामही लेट झाली माझी. तर फरशी पुसायची आहे, सगळं टी टेबल वगैरे सगळं असं झालेलं आहे. इकडं पोते बघू शकता, पोते आणून ठेवलेत, काल तांदूळ आणलेले आहेत, हे पण पोतं इथंच आहे. पीठ भरायचं हे पण पोतं इथंच आहे. म्हणजे आता भाकरी बनवण्यासाठी पीठ थोडंसं घेतलं आणि बाकीचं असंच ठेवलेलं आहे. आता हे पीठ भरून ठेवायचं आहे, खूप जास्त काम आहे आज.
तर अगोदर मी इकडं कपडे मशीनला लावते, म्हणजे दीपकची शर्ट एक धुवायची राहिलेली होती तर ती पण मी इकडं घेतलेली आहे, टावेल घेतलेले आहेत आणि यांचे कपडे मात्र मी हातानं धुते.
बाकीचे सगळे कपडे इकडे मशीनला लावलेले आहेत, कारण यांचे कपडे मशीनमध्ये घातल्यानं काय होते ना, दुसरे कपड्यालासुद्धा ते ग्रीस ऑइल सगळं लागत आहे, खास करून पांढऱ्या कपड्यांना लागत आहे. म्हणजे जसं बाबांचे कपडे पांढरे असतात ना, त्यामुळे यांचे कपडे मी हातानं धुवत आहे. तर इकडं सगळे कपडे घातले, लिक्विड टाकलेलं आहे आणि इकडे मशीन ऑन केलेलं आहे, फर्स्ट मोडवरती करून ठेवलेलं आहे. म्हणजे कपडे निवांत निवांत धुवत राहतील, म्हणजे कॉटन पॉलिस्टर सगळे मिक्स असतात, त्यामुळे ना मी फर्स्ट मोडवरती करून
अगोदर मी कपडे धुवून येते यांचे, म्हणजे बाकीचे तर मशीनला लावलेले आहेत आणि पीठं वगैरे भरायची ते तर कामात दिवसभर चालणार आहेत, पण अगोदर यांचे कपडे मी हातानं धुवत आहे, कारण का ते ग्रीस ऑइल लागलेलं असतं ना या कपड्यांना, त्यामुळे दगडावरती घासून धुवते. तर चला,
तर आलेली आहे बाहेर, बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे. तर इकडे दगड घातलेलं आहे कोपऱ्यामध्ये मी, म्हणजे मशीन नव्हती तेव्हाचे दगड घातलेलं होतं, अगोदर हे दगड खाली होतं, नंतर वरती आणून ठेवलेलं आहे आम्ही. आणि आता इथं मी कपडे यांचे धुवत आहे दररोज. तर इकडे एक बकेट पण मी आणून ठेवलं, म्हणजे मी भरून ठेवते भरवेल चालू केल्यानंतर, पण आज भरलेलं नाही आहे कारण खूप थंड होत आहे ते पाणी, हवा लागल्यामुळे एकदम गार होत आहे, म्हणून मी आता नळाचं पाणी घेतलं आणि इकडं कपडे धुवत आहे यांचे. कपडे धुवून उलटे सुलटे करून उन्हाला टाकते आणि तोपर्यंत मशीनचे कपडे धुवले जातील. आणि किचनमध्ये तरी अशी अवस्था झालेली आहे ना, आज दूध पण उतू गेलं, खूपच अस्तव्यस्त झालेली आहे किचन. पण म्हटलं अगोदर कपड्यांचं काम करायचं, मग किचन वगैरे म्हणजे आतमधली कामं आपली दिवसभर चालतच राहणार आहेत. तर यांचे कपडे सगळे धुवून झालेले आहेत, आता पिळून घेते. आणि पायपुसणी मला धुवायची होती, ती पण एक आणलेली होती, पण नंतर म्हटलं असू दे, म्हटलं उद्या धुवूया, उद्या 2-3 पायपुसण्या मला धुवायच्या आहेत. आणि आज ऊन पण तितकं व्यवस्थित नाही आणि पायपुसणी खूप जाड असते, थोडंसं कडक ऊन असलं ना लवकर हडकल्या जातात ते, म्हणून म्हटलं उद्या व्यवस्थित ऊन पडल्यानंतरच ते धुवायला घेऊया. तर यांचे कपडे धुवून झालेत, आता पिळून घेतलेला आहे आणि चिमटे लावूनच उन्हाला टाकते, हवा खूप असते ना इथं आणि एकदम साईडला असल्यामुळे ना खाली पडतात आणि नंतर भेटत पण नाही आहेत, म्हणून मी चिमटे लावूनच कपडे सगळे उन्हाला टाकत असते. तर झालेले सगळं धुवून वगैरे. आता अगोदर जाऊया किचनमध्ये. किचनमध्ये खूपच अस्तव्यस्त आहे आज, किचनची कामं अगोदर आवरून घेणार आहे. आणि हो, आज पूजा पण येणार आहे, म्हणजे माझी जाऊबाई, म्हणजे वेदिकाकडे जायचं आहे आम्हाला, तर ती येईपर्यंत मला सगळी कामं आवरायची आहे थोडंसं लवकर.
पतिदेवांचे कपडे धुवून झालेले आहेत, आता पुढची कामं करून घेऊया. म्हणजे किचनचा पसारा थोडाफार आवरून घेते, खूप जास्त झालेला आहे. म्हणजे अगोदर तांदूळ भरू का अगोदर पीठ भरू का अगोदर भांडे घासू, काय करू समजत नाही आहे. आणि दूध पण उतू गेलं, तर गॅसची तर अवस्था खूपच बिघडलेली आहे आज. आणि चहा पण जळाला, तर हे बघू शकता पातेलं पण जळालेले, पाणी टाकून ठेवते थोडा वेळ. पीठ भरण्या अगोदर डब्बा घासून घेते, म्हणजे जेव्हाच्या तेव्हा डब्बा क्लीन केला ना तर जास्त घाण होत नाही. तर हे अगोदरचं पीठ अगोदर मी काढून डब्बा क्लीन करून घेते, म्हणजे सगळेच भांडे आज टोटली मला क्लीन करायचे आहे. पीठ थोडंसं जास्तच राहिलेलं आहे.
तर हे पीठ मी परत त्याच काय ते तर हे पीठ मी परत त्याच पोत्यात ओतलेलं आहे आणि अगोदर डब्बा घासून घेणार आहे मी. तर ही बघा पपई कोणीच खाल्लं नाही. पपई खायला म्हणजे जी वस्तू चांगली असते ना ती खायला सगळेजण नानू करतात. ठेवल्या ठेवल्याच खराब झाली. 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं पण थंड खावं असं वाटत नाही आणि बाहेर काढून ठेवलं तर खराब झालेली आहे. आता हे फेकूनच द्यावं लागणार आहे, इतकं नुकसान झालेलं आहे. तर आता काय करणार याला. ती पपई ना झाडालाच पिकलेली होती आणि कोणी खाल्लेलं नाही. छान होती गोडीला, चवीला. गावरान पपई छान पण असते. आता अगोदर बाहेर नेऊन फेकून येते, खूप मच्छर येत आहे त्याला. तर भांडे थोडेसे खाली झालेत, म्हणजे आज खूपच जास्त भांडे झालेले आहेत आणि पिठं पण भरायचे, तांदूळ पण भरायचे आहे. म्हणजे किचनमध्ये जास्त पोते किंवा डबे आणून ठेवलं ना स्पेस अजिबात राहत नाही, म्हणून मी अगोदरही सगळं भराभरीची कामं करते आणि नेऊन तिकडच्या रूममध्ये ठेवणार आहे. पण त्या अगोदर पिठाचा डब्बा घासून ठेवते, म्हणजे जेव्हाही पीठ भरायचं आहे किंवा बाकीची कुठली सामग्री भरायची आहे डब्यामध्ये, अगोदर मी ते डबे क्लीन करते आणि मगच भरते, म्हणजे यानं डबेही स्वच्छ राहतात. तर इकडे डब्बा घासून घेतला आणि अगोदर धुवून उन्हाला ठेवून येते. जोपर्यंत की डब्बा हडकेल तोपर्यंत किचनमध्ये जितके भांडे झाले ते सगळे घासून घेते. किचन पण मला पूर्ण क्लीन करायचे आहे, म्हणजे टाईल्स वगैरे सगळे नळं सगळेच आज मला स्वच्छ करून घ्यायचे आहेत.
डब्बा क्लीन झालेला आहे, अगोदर उन्हाला ठेवून येते आणि जोपर्यंत डब्बा हडकेल तोपर्यंत सगळेच भांडे घासून घेते.
आणि इथं थोडासा लसूण मी फोडून ठेवलेला होता, म्हणजे सोलणं काही झालेलं नाही सकाळी, तेच लसूण वेचून वेचून ठेवत आहे. म्हणजे जे हे एक्स्ट्राचा कचरा आहे ना सगळा मी कचऱ्याच्या डब्यात टाकते, कारण खूप जास्त पाचोळा होतो ना लसणाचा, घरभर उडत असतो ते, म्हणून मी एका मोठ्या टोपल्यामध्येच ठेवलेलं होतं ते. तर इकडं दूध तर उतू गेलेलं आहे, त्यामुळे ना पूर्ण गॅसची चूल अशी झालेली आहे. तर अगोदर मी थोडंसं पाणी शिंपडून ठेवलं, म्हणजे मी कपडे वगैरे धुवत होते तोपर्यंत खूप हडकलेलं आहे ते आणि आता <laughs> लगेच निघणार पण नाही आहे. तर थोडंसं पाणी टाकून ठेवलं तर ते थोडंसं भिजेल, तोपर्यंत मी भांडे घासून घेते. आणि कुकर कढया सगळं मी इथंच ठेवलेले, ते अगोदर मी खाली ठेवून देते, म्हणजे किचन काउंट पूर्ण रिकामं करून घेते आणि मग स्वच्छ करायला घेते. तर इकडं सगळ्या भांड्यातलं अगोदर मी खरकटं काढून घेतलं. आज ना भांडे हाडकलेले पण आहेत, म्हणजे संग संग क्लीन नाही केलं ना ते भांडे खूप जास्त हाडकतात आणि तिथं अर्धा तास लागण्याऐवजी 1 तास लागतो, तसंच झालेलं आहे. अगोदर सगळे भांडे धुवून घेतलं, खरकटं वगैरे सगळं धुवून घेतलं आणि मगच घासायला घेतलेलं आहे. तर सगळे भांडे घासून झाले, आता धुवून घेते आणि मगच गॅसची चूल स्वच्छ करून घेते, थोडंसं लिक्विड टाकून. आणि नळं परत टाईल्स वगैरे खूपच अशी झाले एकदम चिकट चिकट, जसं आपण फोडणी देतो ना तसं ती मोहरी कांदा वगैरे
थोडं थोडंसं तेल उडतं त्याचं, त्यामुळे ना एकदम व्हाईट कलरची टाईल्स आहे ते खूप लवकर खराब होतात. तर दररोजच्या दररोज हे क्लीन करणं खूप गरजेचं होतं. एकदम व्हाईट कलरची आहे, कॉफी कलरची फरशी असली ना ही टाईल्स तर तितकं दिसून येत नाही, पण एकदम व्हाईट अँड व्हाईट आहे त्यामुळे खूप लवकर दिसून येतो. थोडं पूर्णपणे लिक्विड टाकलेलं आहे भांड्याचं आणि घासून घेतलं आणि नळावरती थोडंसं लिक्विड टाकलेलं आहे, स्वच्छ करून घेतलेलं ते पण छान घासून घेतलं. आणि इकडं गॅसच्या चुलीवरतीही टाकलेले थोडंसं लिक्विड आणि अगोदर मी घासून घेते. मागलच्या साईडला खूप जास्त दूध गेलेलं आहे, एकदम पांढरं शुभ्र दिसत आहे ते. तर अगोदर मी धुवून घेते सगळं आणि मग नंतर घासणार आहे. म्हणजे आज काय झालं ना, थोडंसं दूध ठेवलं आणि थोडंसं बाहेर गेलेली होते मी फुलं आणण्यासाठी, तोपर्यंत पूर्ण दूध उत्तू गेलेलं आहे. जेव्हाही दूध ठेवते ना असं होतं म्हणजे कुठल्या तरी कामात लागते आणि नंतर विसरून जाते की मी गॅसवरती दूध ठेवलेलं आहे. आणि जेव्हा मी पुढीच थांबते ना त्यावेळी ते दूध उत्तू जात नाही, गरमच होत नाही. आणि जसं थोडंसंही मी एक मिनटासाठी बाजूला गेले ना पूर्ण दूध उत्तू जातं. प्रत्येक वेळी म्हणजे दररोजचाच प्रकार आहे, दूध माझ्या हाताने दररोज उत्तू जातं. तर इकडं सगळं गॅस मी स्वच्छ करून म्हणजे घासून घेतला आणि धुवून घेतलेला आहे आणि आता कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पुसून घेत आहे. तर किचन चकाचक झालेले आणि छान पण वाटते. म्हणजे अगोदर पाऊल थांबत नव्हता इथं, जितकी किचन स्वच्छ आहे ना तितकं ठीक वाटतं. थोडंसंही कचरा खरकटं वगैरे पडलं ना खरंच किचनमध्ये मन लागत नाही. म्हणजे किचन ही सर्वात महत्त्वाची आहे.
तर इकडे बघू शकता किचन चकाचक झालेली आहे. आता पीठं भरणं, कपडे तोपर्यंत धुवून होतील, उन्हाला टाकणं आणि आज मला फरशी पण पुसायची आहे. खूप जास्त काम आहे दिवसभरात, म्हणजे काय काय करायचं <laughs> याचा विचार करण्याची गरज नाही, फक्त करत राहा करत राहा, हीच आपली कामं असतात ना.
तर ही कामं आवरतच होते तितक्यात दिनेश आलेला आहे. तर दिनेशला अगोदर जेवायला वाढलं आणि मागलच्या साईडला खूप आज जास्त वानेरं आलेले होते आणि पेरू लागले, सगळे पेरू तोडून वाटोळं केलेलं आहे त्याचं. तर दिनेश आल्यानंतर मारला नाही तर मला जमतच नाही, खूप भीती वाटते. मी दार खिडकी गेट सगळं बंद करते वानेर आल्यानंतर आणि आतमध्ये बसते. आणि एक वेळा असं झालेलं होतं, वानेर ना आतमध्ये आलेलं होतं आणि मी बाहेर गेलेली होते आणि पूर्ण घरामध्ये जी आहे ना सगळं विक्रामाळ करून टाकलेलं होतं त्यानं. तेव्हापासून खूप जास्त भीती बसलेली आहे मला. वानेर आल्यानंतर अगोदर मी गेट बंद करते. आता बाहेर काय नुकसान ते करत आहे काय नाही मी बघत नाही आहे, कारण मलाच भीती वाटते त्याची. तर दिनेश ते वानेराला वगैरे हाकालून लावलं आणि तो गेलेला आहे त्या गॅरेजला आणि जे पेरू पडलेले होते खाली ते पण घेऊन आला. आणि तितक्यात पूजाही आलेली आहे, म्हणजे पूजा माझी जाऊबाई. आणि आता आम्ही जात आहोत वेदिकाला भेटण्यासाठी. तर इकडं सगळं खाण्यापिण्याच्या सगळ्या वस्तू पूजा घेऊन आलेली आहे, जसं चिवडा वगैरे बनवून आणलेला आहे तिनं. आणि मी पण जेव्हाही बनतं देत असते तिला वेदिका आल्यानंतर सोबत. तर आता आम्ही वेदिकाला भेटायला जात आहोत. तर तिथला काही मी व्हिडिओ बनवला नाही आहे. वेदिकाला भेटलो, खाणंपिणं सगळं झालेलं आहे आमचं आणि आता परत आम्ही घरी आलेलो आहोत. आणि पूजा म्हणत आहे की तूप दोडके लागलेले आहेत का, तर तेच बघण्यासाठी जात आहोत.
चला असो, ही कामं आपली चालतच राहतात. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Bye bye, take.